नमस्कार मित्रानों, शेजारी तुम्हाला त्रास देत असतील तर नक्की हे उपाय करा. 1. संवाद साधा. समजूतदारपणाने चर्चा करून समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. 2. साक्षीदार मिळवा. तुमच्याबरोबर इतर लोकांना या प्रसंगाची माहिती द्या. 3. लिखित तक्रार करा. शेजाऱ्याला एक पत्र लिहा व त्यात त्याच्या वर्तणुकीबद्दल स्पष्टपणे लिहा. 4. कायदेशीर सल्ला घ्या. वकिलाशी संपर्क साधा आणि आपल्या अधिकारांची माहिती मिळवा. 5. स्थानिक मंडळांशी संपर्क साधा. सोसायटी किंवा स्थानिक प्राधिकरणाकडे तक्रार नोंदवा. 6. CCTV camera लावा. सुरक्षा साधनाचा वापर करून पुरावा गोळा करा. 7. शांतता राखा. भांडण न करता शांतपणे परिस्थिती हाताळा. 8. पुरावा गोळा करा. त्रासदायक वागणुकीचे रेकॉर्डिंग किंवा फोटो काढा. 9. शेजाऱ्यांशी सुसंवाद साधा. इतरांना तुमच्या बाजूला मिळवा. 10. गोपनीय नोंदी ठेवा. घटनाची तारीख, वेळ आणि स्वरूप लिहून ठेवा. 11. शांततेची विनंती करा. सामूहिक बैठकीत समस्या मांडून निराकरणाचा प्रयत्न करा. 12. समुपदेशन सेवा. मध्यस्थाची मदत घ्या. 13. कायद्याच्या अनुषंगाने तक्रार. पोलीस स्टेशनमध्ये अधिकृत तक्रार दाखल करा. 14. स्थानिक अधिकाऱ्यांना कळवा. नगरसेवक किंवा स्थानिक अधिकारी यांच्याशी संपर्क साधा. 15. गुप्त पद्धतीने माहिती गोळा करा. खाजगी तपासणी करून पुरावा मिळवा. 16. फोन कॉल रेकॉर्ड करा. फोनवर त्रास दिला जात असल्यास कॉल रेकॉर्डिंग ठेवा. 17. स्थानिक समितीकडे समस्या मांडून सामूहिक प्रयत्नातून उपाय शोधा. 18. फॅमिली सपोर्ट. तुमच्या कुटुंबातील सदस्यांकडून आधार मिळवा. 19. मनोरंजनाचा वापर. शांततेसाठी म्युझिक किंवा हलके आवाज वापरा. 20. योग्य आणि ध्यान. मानसिक शांतता आणि संयम राखण्यासाठी मेडिटेशनचा वापर करा. मित्रांनो, हे उपाय तुमच्या गरजेनुसार वापरून समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.